नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज श्रावणामधला आहे दुसरा सोमवार. तर सर्वात पहिला मी आज सकाळी देवपूजा करून घेतली आहे, कारण देवपूजा लवकर झाली ना तर जरा बरं वाटतं. आणि आज मला मंदिरात पण जायचं आहे आणि 2-3 ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे मला आधी देवपूजा करून घेऊया. तर इथे योगिनी मॅडमला आमच्या जायचं आहे शाळेत, त्यासाठी मला तिच्यासाठी भाजी चपाती करणं गरजेचं आहे. इथे मी आज भेंडीची भाजी करणार आहे. तर सर्वात पहिला भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि धुतल्यानंतर ती कापूनसुद्धा घेतली आहे. ह्याच्यात मी आज टाकणार आहे बटाटा, एक कांदा, 4 लसूण आणि कढीपत्ता आणि एक कोकम टाकणार आहे. तर चला आज मी रेसिपी दाखवते तुम्हाला भेंडीची भाजी मी कशी करते करून. तर सर्वात पहिला आपण तेलामध्ये ना म्हणजे एक दोन थेंब तेलाचे आपण कढईमध्ये घेतले ना, त्याच्यानंतर मी भेंडी आहे ना कापलेली ती आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. आणि फ्राय करायचा हाच एक उद्देश आहे की चिकट असतो भेंडी, ते चिकट जाण्यासाठी ना हलका म्हणजे साधारण 1-2 मिनटं आपण ही भेंडी भाजून घ्यायची. आणि भाजल्यानंतर काय करायचं, ती दुसऱ्या ताटामध्ये म्हणजे त्या ताटामध्ये मी भेंडी कापून ठेवलेली होती ना, त्या ताटामध्ये आपल्याला भेंडी ती परत काढून घ्यायची. आता मी 2 चमचे तेल टाकणार आहे, कारण मी बटाटा डायरेक्ट आपल्याला भेंडीच्या भाजीमध्ये शिजता येणार नाही, त्यामुळे मी आधी 2 चमचे तेल कढईमध्ये घेणार आहे. 2 चमचे तेल घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यात बटाटे आपल्याला तळून घ्यायचे. बटाटे तळायला पण आपल्याला काय जास्ती टाईम लागत नाही, त्याला पण 1-2 मिनटं लागतातच. तर ते हे आता तेल ते घेतलं आहे मी, आता थोडंसं आपलं तेल गरम झालं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक बटाटा घेतला आहे, तो पण बारीक चिरून घेतला आहे, तो आपण ना भाजून घेऊया, म्हणजे तळून घेऊया तो. आता बघा बटाटे जरा जास्तीच मी तळून घेतले, त्यामुळे लालसर झाले, तरी पण ठीक आहे, काही नाही त्याच्यामध्ये, कारण भेंडीच्या भाजीमध्ये ना बटाटे टाकले तर खूप छान चव येते. तर नक्की तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा, मी खास तुमच्यासाठी म्हणून करते. आणि आमच्या घरात मला तिघांना खूप आवडते भेंडीची भाजी, माझे मिस्टर तर खायत नाही. ही लसूण घेतलेले ना त्याचे मी असे बारीक बारीक करून घेतले, म्हणजे बारीक केले ना लसूण ते बरे पडतात, नाही तर जाडसर ना लसूण पोरं बाहेर काढ, म्हणजे माझे पोरं तर बाहेर काढतात माझ्या पोरी. तर मी लसूण घेतलं आहे बारीक चिरून, कांदा घेतला आहे बारीक चिरून आणि कढीपत्ता, हे सर्व आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आणि लाल होईपर्यंत आपण ते कांदा फ्राय करून घ्यायचं. आता लाल झाला आहे, आता मी ह्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. तर सर्वात पहिला मी हळद टाकते अर्धा चमच. याच्यानंतर मी टाकणार आहे आमच्याकडे मालवणी मसाला, तो 1 चमचा घेतला आहे. धनिया पावडर अर्धा घेतला आहे आणि तिखट मसाला आहे तो मी अर्धा घेतला आहे. हे टाकल्यानंतर परत आपण चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. मस्तपैकी फ्राय झालं आहे आता मसाला कांदा. आता हे कोकम मी एकच घेतले, पण त्याचे मी 3 तुकडे केले. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे भेंडी. भेंडी छान परतून घ्यायची, ती मसाला सर्वीकडे लागलं पाहिजे. आता आपल्याला चांगलं परतून घेतल्यानंतर त्याच्यानंतर
आपल्याला 2-3 मिनिटासाठी झाकण लावून घ्यायची, जेणेकरून भेंडी आपली त्या वाफेमध्ये शिजली पाहिजे.
आता मी 1-2 मिनटं झाकण काढून कोथिंबीर टाकणार आहे. याच्यानंतर मी टाकते मीठ आणि मीठ टाकल्यानंतर पण आपल्याला परत ते परतून घ्यायची भाजी. आणि बघा मस्तपैकी सुटसुटीत होते भाजी भेंडी. आता आपण परत ह्याला 1-2 मिनिटासाठी झाकण लावून घेऊया. आता भेंडीची भाजी आपली मस्तपैकी रेडी झाली आहे. बघा खूप सुंदर वाटते ना, आणि खरंच तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटते करून. भाजी तर झाली आहे माझी. आता इथे एका साईडला भांडी होती घासायची, तर मी बोलली चला भांडी घासून घेते, कारण ही फक्त चाय नाश्त्याची भांडी होती आणि त्याच्यामध्येच माझं बेसिंग भरपूर भरलेलं वाटत होतं. तर माझ्या इथे छोटं बेसिंग असल्यामुळे काय होतं, भांडी जास्ती जमा करून ठेवू नाही शकत, कारण खूप भरलेलं वाटतं मग किचन. तर इथे मी भांडी घेते पटापट घासून. बघा चाय आणि दूध पियाले पोरी, त्यांचा सकाळचा एवढाच नाश्ता झाला आहे, त्याचीच एवढी भांडी होते. आणि तो बेसिंग छोटा असल्यामुळे ना भांडी आपण जमा नाही करू शकत, त्यामुळे मी फटाफट भांडी घासून घेतली. इथे कढई पण घासून घेण्यासाठी मी सर्वात पहिले ही भाजी वाडग्यात काढून घेतली आणि कढईसुद्धा घासून घेतली. काय होतं मग नंतर कढईमध्ये भाजी ना काढते काढते असं करते आणि मग ती कढईमध्येच राहते, मग नंतर मला दुपारी काढायला लागते. तर मी बोलली चला हे सर्व कामं आवरून जायचं असतं मला बाहेर. कधी पण मला बाहेर जायचं असेल ना तर मी घरातले कामं सर्व आवरून घेते. तरी पण आज जरा लवकर जायचं होतं योगिनीच्या शाळेत, योगिनीला सोडून मला पुढेचं काम करायचं होतं, म्हणून तेवढं किचनवरचंच आवरून घेतलं. ते पीठ मळून घेतलेलं होतं मी भाजी करायच्या आधी. तर मी चला आता चपात्या पण करून घेते. चपात्या करून घेतल्या म्हणजे माझं मोठं काम झालं असं मला तरी वाटतं.
तसं इथे मी गोल्या करून घेते मी आधी, नंतर मी चपाती लाटता पटकन भाजून घेते तिथेच्या तिथे. ते चपात्या बघा आता काढून डब्यामध्ये ठेवले. इथे संध्याकाळसाठी मी चवळी भिजत घातले. योगिनीला शाळेत जायच्या आधी मी तिला भाजी चपाती एक असं म्हणजे खायला देते आणि 2 चपात्या तिला डब्याला देते.
एकदम कंटाळून खाते, म्हणून ती आमच्या घरात ना सुकडी आहे, छुकडी ए छुकली. बघा कशी पाय लांब भीम करून, असं कोण खातं का? हा चला आता मॅडम बोला. आता वाजले 12ला, 12 वाजायला आले. पण घेते कारण मला जायचं आहे बँकेत. माझं आधार कार्ड लिंक नाही झालं आहे ते करायला, आणि मंदिरात पण जाऊन येते, पाया पडून येते. मग येऊन बाकीचं घरातलं काम करायचं आहे, तो आल्यावर करते. आता केलं आहे अर्धा 15-20 मिनटात मला आणि योगिनीला आता तयार व्हायचं आहे. फटाफट तयार झाली. तयार म्हणजे कायच नाही, फक्त चेंजच केला. आणि आता मी जाते बँकेमध्ये पण जायचं आहे, परत मंदिरात जायचं आहे. मिस्टर आले, खाली गेले, खाली म्हणजे योगिनीला घेऊन खाली गेले. आणि आता वाजले 12:15, 12:45ची शाळा आहे, 15 मिनटं लागतात. चला चला जाऊया पटापट. आणि हे सर्व सामान घेतलं आहे, फुलं, तेल आणि दूध बीत घेतले, ते नंतर दाखवते. तर चला. बाय बाय बाबू, भेंडीची भाजी खा. चला बंद करा.
तर इथे आले आहे मी हॉटेलमध्ये साबुदाणा वडा खायला. आणि इथे हा म्हणजे सर्व ह्या हॉटेलमध्ये ना उपवासाचं भेटतं, कचोरी, खिचडी, साबुदाणा वडा, आणि खूप भारी लागतो. फेमस आहे हा हॉटेल, दादरच्या साईडचा, म्हणजे दादरलाच आहे. प्रकाश करून ह्या हॉटेलचं नाव आहे. 50 वर्ष झाले त्या हॉटेलला. आणि कधी मी सांगितलं ना मिस्टरांना साबुदाणा वडा आणा करून उपवास असेल तर, मग ते इथनाच आणतात आणि पण खूप भारी लागतो. आता मिस्टरांचा उपवास नाही आहे, पहिला सोमवारी ते काय खाल्लं नव्हतं, ते म्हणजे त्यांना सकाळी चाय पियालेली होती, तर संध्याकाळपर्यंत काय खाल्लं नव्हतं, म्हणून ते बोललेले की माझे उपवास झाला करू, म्हणून मी समजून गेली की त्यांचा उपवास आहे. पण सेकंड सोमवारी उपवास नाही आहे त्यांचा, त्यामुळे पुरी आणि बटाट्याची भाजी खातात. साबुदाणा वडा बघा केवढा मोठा आहे आणि खूप सुंदर होता. आणि मग मी खाते. आणि खरंच सांगू, सकाळी मी नाश्त्याला म्हणजे खिचडी नाही केलेली होती, त्यामुळे मी मग थोडी भूक लागलेली होती आणि आपण कामं पण करतो तर थोडंफार खाणं. इथे बँकेत जाते मी, कारण बँकेत माझं थोडं काम आहे. बँकेचं काम झालं आणि आता इथे मंदिरात आली. मंदिरात जायच्या आधी मी सर्व घरातनं फुलं, बेलपत्र, फल, दूध, तेल हे सर्व घेतलेलं होतं. आणि इथे आता मी मंदिरात पाया पडून घेते. आणि इथे भाजी मी घरी जातेच आहे तर भाजीसुद्धा घेऊन जाऊया. भाज्या खूप महाग झाल्या आहे. एक एक भाज्यांचा भाव ऐकते तर बाबा चक पडतो, तरी पण थोडेफार भाज्या घ्यायला लागतात. चला आता घरी चला.
मी भाज्या पण घेऊन आली येताना. तर भाज्या म्हणजे <clears throat> दाखवते एक मिनिटं. इथे पापडी घेऊन आली आहे, ही फरसबी आहे, <clears throat> कोबी घेऊन आली आहे, नाही काकडी आहे सॉरी, हे गाजर आणि इथे वांगी, वांगी बटाट्यासाठी 3च वांगी घेऊन आली, 10 रुपयाची. 150 रुपयाची भाजी आहे ही एवढी.
तर चला आता संध्याकाळचे वाजले 6:30. मी 6 वाजताच बत्ती घेतली लावून आणि माझे जप होते ती सुद्धा मी करून घेतली आहे. आता योगिनी मॅडम आली आहे. योगिनी मॅडमसाठी एक सरप्राईज आहे, म्हणजे आमच्या तिघांतर्फे. आता ही चिठ्ठी आहे ना, हरवेलेला योगिनी काय करते, चिठ्ठी का एक म्हणजे असं कागदचा असं पेपर घेते आणि त्याच्यात ना लिहून आम्हाला इथे शोध तिथे शोध असं सांगते. तर यावेळी मी थोडं माझा डोका वापरला आहे. तर ही चिठ्ठी मी आता योगिनीला देते आणि योगिनीला एक मोठा सरप्राईज आहे, ते तिला शोधायचं आहे. बघूया ती शोधते काय. चल योगिनी इथे आण कशी ते इथे. आता योगिनीसाठी एक चिठ्ठी देणार आहे मी. ही बघा, ही चिठ्ठी देणार आहे. योगिनी घे. इथे मी ते गाणे लावले देवीचे संध्याकाळचे, वाचून दाखव.
आजारी पडल्यावर करते मी मदत, वलका पाहू आहे मी कोण.
कोण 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 आजारी पडल्यावर मदत कोण करतो? मोबाईल.
डॉक्टर.
आजारी पडल्यावर डॉक्टर मदत करतो. हो का? डॉक्टरकडे जाणार?
औषध बरोबर.
हा, डॉक्टरचे औषध. औषध कुठे आहे? हा बटन पॅकिंग केअर तुझ्या.
माझ्यावर बसल्याने येतो आवाज, वलका पाहू आहे मी कोण.
ओळख काय?
खुर्ची.
हा, it's a brilliant.
चल. इथे
ही पप्पाची अंडरवेअर. माझ्यात ते आहे जान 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 भेटतो तुम्हाला जान ज्ञान.
वलका पाहू आई मी कोण? काय त्यांना सांगितलं?
येईल. हा तर मेन आहे.
म्हणून कठीण आहे एवढा.
हे काय जान?
परत वाच.
ज्ञान.
ज्यांना दीदीची लय चांगली आहे ना आपल्या.
मी वाचतो, मी वाचतो. माझ्यात ते आहे ज्यात भेटते तुम्हाला ज्ञान. माझ्यात जे आहे त्यात भेटते तुम्हाला ज्ञान.
वलका पाहू मी आई मी कोण?
ओळखा पाहू आहे ते कोण. म्हणजे ज्या गोष्टीपासून तुम्हाला भेटते ज्ञान, म्हणजे ज्ञान भेटतो, विद्वान.
अभ्यास.
I think books.
दीदीची बॅग.
दीदीची बॅगेतच असणार असेल बुक्समध्ये.
हा असे.
हा तो माझा ॲडवाईज आहे हा.
कुठे
मी काय सांगू आता, त्याच्यात आहे तू शोधणार ना.
आहे?
दीदीच्या ह्याच्यात नाही, तुझ्या ह्याच्यात आहे. नवीन बुक वापरत नाही ते.
काय नाही.
हे नाही, नवीन बुक काढ ना, नवीन बुक त्याच्यात वापरत नाही तू. हे खाली पडली. आता चौथी चिठी भेटली मला लाचची योगिनी.
हं?
लाची लाची.
हां,
गणपती बाप्पा मोरया. बाप्पा होणार आपल्या घरी विराजमान. विराजमान काय असतं? बाप्पा होणार आपल्या घरी विराजमान. विराजमान म्हणजे?
नाही ना.
विराजमान म्हणजे काय असतं?
विराजमान म्हणजे?
तिने डोका चालून दे ना, आपल्याला काय सांगायचं आहे.
अच्छा, येणार आहे,
नाही.
हा कोण कोण बोला?
येणार आहे बाप्पा.
गेम आहे, विसरू नको खऱ्यामध्ये घेते.
खुश नाही आहे तू?
आहे.
मग कशी वाचून सांगते, खुश होऊन सांग ना. ए लाजते. काय वाटतं तुला?
वर.
येणार.
मग खुश झाली?
हा,
मग तुला कसं वाटलं नाही? खुश नाही ना?
चांगलं वाटतंय.
चल मग. तर चला आता 7:30 वाजले आणि योगिनीची आम्ही थोडी गंमत केली. ती गंमत. चला आता वाजले 10 आणि बरोबर 10 वाजता आम्ही जेवणार आहे. आता उपवास सोडते मी आणि उपवासाला डाळ भाजी चवळीची नैवेद्य दाखवले मी दाखवते. हे बघा इथे मी केले आणि डाळ भात आणि ही चवळीची भाजी, बारीक चवळीची भाजी अशी करते मी. आता करत ती इथेच मी आता माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि का गं मागे प्रेस करायला विसरू नका.